डॉक्टर डी वाय पाटीलमध्ये आठव्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनाचं उद्घाटन. आयुर्वेद सर्व प्रकारच्या व्याधींवर परिणामकारक उपचार पद्धती आहे. आयुर्वेदाला जगभर सर्व मान्यता मिळू लागली आहे. प्रभावी आयुर्वेदासाठी संशोधनाची व्याप्ती वाढवण्यासह इनोव्हेशन व स्टार्टअप सुरू करण्यासाठी आयुष मंत्रालयामार्फत चालना देण्यात येणार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. सर्व गुणकारी आयुष औषधी सहज उपलब्ध होण्यासाठी देशभरात आयुष औषधी केंद्राचे जाळे उभारण्यात येणार असल्याचंही प्रतापराव जाधव यांनी नमूद केलंय. संमेलनामध्ये जागतिक स्तरावर आयुर्वेद प्रसारासाठी डॉक्टर गुणवंत येवला आणि डॉक्टर वॉल्टर मोईल यांना आयुर्वेद धन्वंतरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. आयुर्वेदातील उल्लेखनीय योगदानाबद्दल doctor Sanjeev Goyal, doctor Akhilesh Verma, doctor S N Pande, doctor Ramdas Awhad यांना सन्मानित करण्यात आलं. आयुष मंत्रालय, भारत सरकार आणि National Commission for Indian System of मेडिसिनच्या मान्यतेनं झालेल्या या दोन दिवसीय संमेलनाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील संशोधन संचालक प्राध्यापक डॉक्टर अस्मिता वेले, काया चिकित्सा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जी दीपांकर, रचना विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर योगेश कुटे यांनी परिश्रम घेतले. दहा देशातील शंभरपेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आणि बाराशेहून अधिक राष्ट्रीय स्तरावरील संशोधक, वैद्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. पाचशेहून अधिक शोधनिबंध सादर झाले.
आठव्या आयुर्वेद संमेलनाचं, आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनाचं उद्घाटन आपल्या हस्ते झालं. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठामध्ये हे संमेलन भारतात पहिल्यांदा होतं. तर पहिले तुमचं काय या संमेलनाच्या विषयी प्रतिक्रिया आहे?
हे बघा, हे संमेलन दोन हजार सतरापासून सुरू झालेलं आहे. बाहेरच्या देशामध्ये याच्या अगोदर यांच्या ज्या सात कॉन्फरन्स वगैरे झाल्या तर त्या सगळ्या बाहेरच्या देशामध्ये झाल्या, पण आयुर्वेदाचं जनक जे आहे तो आपला देश आहे. आयुर्वेद असेल, योगा असेल, हाच आपल्या भारतातून हा बाहेर गेलेला आहे आणि म्हणून अशा कॉन्फरन्स भारतात होणं म्हणजे एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची सुद्धा बाब आहे की डी वाय पाटील इन्स्टिट्यूटनं आज आणि युनिव्हर्सिटीनं आज हे या ठिकाणी आयोजन या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं, निश्चित त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच कॉन्फरन्स पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्याची आवश्यकता आहे.
तर तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला की एक मोठी कॉन्फरन्स जी आहे इंटरनॅशनल लेवलची आपल्या खात्यामार्फत घेण्यात येणार आहे. साधारणपणे ते कधी आणि कुठे आणि पुण्याला प्रेफरन्स असेल का?
त्या त्याची आमची तयारी चालू आहे. ठिकाण आम्ही पाहतो. माझी इच्छा आहे की ती महाराष्ट्रातच झाली पाहिजे. फक्त आता ठिकाण मुंबई, पुणे किंवा मग काही लोकांनी शेगाव ठिकाणसुद्धा त्याच्यासाठी, कारण की जवळपास एक दोन एक हजार लोकांची राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी करावं लागणार आहे. देशभरातून बाहेरचे लोक येणार आहेत आणि त्याचा फायदा म्हणजे असे की त्याच्यात आम्ही मोठमोठे हॉल हे करून त्याच्यामध्ये टेबलवर आठ आठ दहा दहा लोकं चर्चा करायला बसतील आयुर्वेदावर. ते सगळे आता बरेचसे लोक त्यांच्या संकल्पना असतात पण ते मांडू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, किंवा मग कोणाला असं वाटतं की आपण मांडलेली कल्पना दुसऱ्याला आवडेल की नाही आवडेल. पण अशी जर मोकळी एकदा चर्चा आयुर्वेदावर जर झाली त्या त्याच्यातून तर निश्चित काही आयुर्वेदासाठी अनेक चांगल्या गोष्टी त्यातून निघतील आणि पुढच्या काळामध्ये आयुर्वेदाचा प्रचार आणि प्रसार जे आपल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे ध्येय आहे की जगभरामध्ये आपला आयुर्वेद आणि योगा गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्याचा खूप फायदा आपल्याला.
आयुर्वेद लोकप्रिय आणि प्रभावी होण्यासाठी आयुष मंत्रालयाकडनं काय काय इनिशिएटिव्ह घेतले जातात त्याच्या आणि संशोधनाला कसं प्राधान्य दिलं जातं?
हे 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 बघा, पहिले पहिली गोष्ट तर आपल्या पंतप्रधानांनी इंटरनॅशनलमध्ये आपला योगा डे एकवीस जून हा त्या ठिकाणी झाला. आयुर्वेद दिवसाला सुद्धा आपण मान्यता धन्वंतरीच्या याला आपण या ठिकाणी दिली. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जागतिक स्तरावर करतो. आज एकशे ऐंशी देशापेक्षा जास्त देशामध्ये योगा केला जातो. आज शंभरपेक्षा जास्त देशांपर्यंत आपलं आयुर्वेद त्या ठिकाणी केलं. लोकांना आयुर्वेदाबद्दल खूप उत्सुकता आहे, त्या ठिकाणापर्यंत पोहोच. अनेक देशासोबत आपले एम यू झाले. पूर्वी आपली जी आयुर्वेदिक औषधं होती ती परदेशामध्ये औषध म्हणून तिचा स्वीकार होत नव्हता, सपोर्टिंग फूड म्हणून सारखं त्याचं हे करायचं. पण तेही आता आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. आताही I S O आपल्या आयुर्वेदिक बऱ्याच औषधांना मिळाला. एकशे पंचवीस देश त्या ठिकाणी आलेले होते. आणि विशेष सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी त्याच्यावर वोटिंग झालं, ते एकशे पंचवीसपैकी एकशे बावीस देशांनी आपल्या आयुर्वेदाच्या औषधाला I S O देण्यासाठी मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आता आयुर्वेद निश्चितच देशभर जगभर पोहोचवण्यासाठी आपण काम करतो. देशातही घराघरापर्यंत आयुर्वेद गेलं पाहिजे यासाठी आपण देश का प्रकृती परीक्षण आणलं. आज त्याच्यामध्ये दीड कोटी लोकांचं प्रकृती परीक्षण झालं. एका महिन्यामध्ये जे आम्ही टार्गेट ठेवलं होतं एक कोटीचं, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर जो आपला संविधान दिवस असतो त्या दिवशी ते अभियान आम्ही सुरू केलं आणि पंचवीस डिसेंबर आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरवी जयंती होती, त्या दिवशी आम्ही समारोप केला. तर त्या एका महिन्यामध्ये एक कोटी एकोणतीस लाखापेक्षा जास्त लोकांचं प्रकृती परीक्षण होऊन आज गिनीज बुक ऑफ वर्ल्डचे पाच रेकॉर्ड आपण प्रस्थापित केलेले आहे. आयुर्वेदावर जे काही आक्षेप होते की आयुर्वेदामध्ये रिसर्च होत नाही किंवा रिसर्च कमी आहे, यांच्याकडे डेटा नाही, आता या प्रकृती परीक्षणाच्या माध्यमातून खूप मोठा डेटा आमच्याजवळ त्या ठिकाणी जमा होणार आहे आणि याचा उपयोग आयुर्वेदामध्ये तर होईल, पण माझं असं मत आहे की ॲलोपॅथीवालेसुद्धा हा डेटा वापरतील की कोणत्या प्रकृतीचे लोक कुठल्या भागामध्ये राहतात, कोणता आजार किंवा कोणता व्हायरस कुठल्या प्रकृतीच्या लोकांवर लवकर अटॅक करतो, कुठली औषधं आहेत ती कुठल्या प्रकृतीच्या लोकांवर अगोदर प्रभावीपणानं लागू होतात, कोणत्या प्रकृतीच्या लोकांवर थोडा त्याला लागू होण्याला किंवा त्याचं रिझल्ट यायला उशीर लागतो. तर याच्यापासून खूप काही रिसर्च होतील, बरेचसे लोक पी एच डी करतील आणि हा एक फार मोठा आमच्या आयुर्वेदासाठी होता. आणि याचा घराघरापर्यंत ते आयुर्वेद आता आम्ही घरोघरी जाऊन प्रकृती परीक्षण करतो, म्हणजे घराघरापर्यंत आयुर्वेदाचा प्रचार आहे.
रिसर्चच्या अनुषंगाने आता एक अपेक्षा व्यक्त केली डी वाय पाटील कॉलेजच्या वतीने की आयुर्वेदामधलं रिसर्च एक्सलन्स सेंटर उभं राहावं, तर त्याची सुरुवात डी वाय पाटीलपासून व्हावी आणि मग देशभरात काही उभारण्याचं असं आयुष मंत्रालयाचं काही
निश्चित याच्या असे रिसर्च सेंटर ज्या काही संस्था चांगल्या आहेत, युनिव्हर्सिटी चांगल्या आहेत, आज आपण डी वाय पाटील असेल किंवा याच्यासारखे आणखीनही काही असतील, तसं एकच सेंटर उघडून काही आपलं होणार नाही, पण हे सेंटर उघडले गेले पाहिजेत. आयुर्वेदावरही मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च करण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावरही आमचं मंत्रालय काम करते आणि निश्चित भविष्यात असे रिसर्च सेंटर वेगवेगळ्या शहरामध्ये चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये काही आमची शासनाची मदत राहील, काही इन्स्टिट्यूटचा त्याच्यामध्ये पुढाकार राहील आणि एक चांगले विद्यार्थी आणि चांगले डॉक्टर पुढच्या काळामध्ये, आता आमच्या भाषेमध्ये आम्ही त्यांना डॉक्टरने आम्ही वैद्य म्हणतो, पण चांगले वैद्य समाजामध्ये त्या ठिकाणी आले पाहिजेत आणि त्या लोकांनी जास्तीत जास्त आयुर्वेदाचाच त्या ठिकाणी त्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी पुन्हा आम्ही एक इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की आम्ही आयुष औषधी केंद्र, मी माझ्या भाषणामध्ये उल्लेख केला, त्याच्यावर आम्ही काम करतो आहे की आज आमचा आयुर्वेदामधला डॉक्टर जर आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करायचं म्हटलं तर त्याला ती औषधं त्या ठिकाणी मिळत नाही. काही ठराविकच अशी औषधे आहे की ती मेडिकल स्टोअरमध्ये मिळतात आणि म्हणून सर्व चांगल्या कंपन्याची ब्रँडेड औषधं आयुर्वेदामधली ही एकाच आयुष औषधी केंद्रामध्ये त्या ठिकाणी स्थापन करून त्याच्यामध्ये उपलब्ध करून द्यायची की आपल्या कुठल्याही आमच्या बी एम एस डॉक्टरांना आयुर्वेदामध्ये प्रॅक्टिस करायला किंवा औषधी लिहायला अडचण जाणार नाही आणि लोकांनासुद्धा ती सहज आणि स्वस्त दरामध्ये, जवळपास जन औषधी केंद्रामध्ये जसा डिस्काउंट मिळतो तसा या आयुर्वेदाच्या औषध औषधांवर सुद्धा ब्रँडेड औषधावर चाळीस ते पन्नास टक्केपर्यंतचा डिस्काउंट मिळणार.
अशा आयुष औषधी केंद्र वेगवेगळ्या भागात उभारणार आहे.
भाग वेगवेगळ्या शहरात.